मित्रो, मी दिलीप गवई, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि नेहमीप्रमाणे आज पुन्हा एक नवीन वनस्पती तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, जी आपल्या सर्वांच्या परिचयाची आहे. शेतात, पडीत जागेमध्ये आणि रस्त्याच्या कडेला सहजपणे उपलब्ध होणारी. आज या दोन्ही वनस्पती मला जवळजवळच दिसल्या आहेत, म्हणून या दोन्हीचंही तुम्हाला आज मला जेवढी माहिती आहे त्याच्याबद्दल तुम्हाला थोडंसं मी सांगणार आहे या वनस्पतीबद्दल. तर बघा मित्र, याला आमच्या इकडे याला झिंजुर्डा म्हणतात. बरेच लोक याला गोखरू म्हणतात, पण गोखरू याचं नाव नाही आहे, गोखरू दुसरं असतं. आणि हे लहान झिंजुर्ड आणि हे मोठं झिंजुर्ड. आपण याला गोखरू नावानं संबोधलं तरी हरकत नाही. याला छोटा गोखरू आणि याला मोठा गोखरू असं म्हणतात. याचे पूर्वजांपासून चालत आलेले काही औषधी फायदे आहेत मित्र, जे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर या दोन्ही वनस्पतीचा जो पाला आहे तो औषधी आहे आणि त्याचा पाला घेताना रोज असे पानं घ्यायची आणि याला ठेचून याचा जवळपास 25 ते 30 मिली रस जर तुम्ही रोज सतत 7-8 दिवस घेतला तर तुम्हाला रक्ताच्या मुळव्याधमध्ये चांगला आराम मिळतो याच्यापासून. तसंच याही झाडाचा पाला, हे छोटं झिंजुर्ड आहे, याचाही पाला तुम्ही मुळव्याधमध्ये चांगलं काम करतो. तर आपल्या आजूबाजूला नैसर्गिकरित्या उगवलेल्या वनस्पती आहेत, याला कुठलाही पैसा लागत नाही, याचा नक्की फायदा घ्या आणि तुमचे अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रो, अशाच पूर्वजांपासून चालत आलेल्या वनस्पतीत काही काही औषधी गुणधर्म दडलेले असतात, त्याचा आपल्या मानव कल्याणासाठी चांगला फायदा होऊ शकतो. त्यामुळं याचा वापर करायला काही हरकत नाही आहे. अतिशय सहजपणे उपलब्ध होणाऱ्या वनस्पती येतात, याला कुठल्याही प्रकारचा पैसा लागत नाही आणि घरच्या घरी तुम्ही हा इलाज करू शकता एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीनं. तुम्हाला हे झाड जर नाही सापडलं तर याही झाडाचा उपयोग तुम्ही करू शकता. याच्यातही तेच गुणधर्म आहेत, तुमच्या मुळव्याधसाठी याच्यातही चांगला फायदा होतो. तर मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत राहील. तर भेटूया मित्र अशाच एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये.